आणि आता बातमी Pandharpur आतून आहे. विठुरायाच्या ओढीनं आषाढी आणि कार्तिकीला विठुरायाचे भक्त Pandharpur ला जातात, तिथं मनोभावे विठुरायाचं दर्शन घेतात, पूजा करतात. पण यावेळेला एक वाद रंगलाय. विठुरायाच्या दरबारात, विठुरायाच्या गाभाऱ्यात हिंदीतून पूजा झाल्याचा आरोप एका भक्तानं केलेला आहे. अर्थात त्यावर मंदिर समितीनं खुलासा केला आहे, विश्वस्तांनी उत्तरं दिलेली आहेत. मात्र 9 ऑगस्टला घडलेल्या या घटनेची चौकशी करण्याचे सुद्धा आदेश देण्यात आलेले आहेत. काहीतरी घडलेलं आहे, नेमकं काय घडलं आणि काय आहे हा मराठी हिंदी वाद, आपण पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
देवाची ये द्वारी, पूजेची भाषा नेमकी कुठली? विठ्ठलाच्या दारात वाद, हिंदी विरुद्ध मराठी. महाराष्ट्राचा आराध्य दैवत Pandharpur चा विठुराया, ज्या विठ्ठलानं कधी गरीब, श्रीमंत, उच्च, नीच असा भेद केला नाही, ज्याच्या दारात भेदाभेद भ्रम अमंगळ असतात, तो हा विठुराया. महाराष्ट्राचं हे लाडकं दैवत घरोघरी पोहोचलं ते तुकोबांच्या अभंगातून आणि माऊलींच्या ओव्यांमधून. मराठी साहित्यालाही समृद्ध करणाऱ्या या विठ्ठलाच्या दारातच आता हिंदी मराठी असा वाद सुरू झालाय. त्याला निमित्त ठरलं ते Pandharpur आत 9 ऑगस्टला झालेल्या तुळशी पूजेचं. Pandharpur आतल्या पुजाऱ्यांनी ही तुळशी पूजा हिंदीतनं सांगितल्याचा दावा विठ्ठल भक्त राहुल सातपुते यांनी केला. या संदर्भात त्यांनी एक्सवर पोस्ट केली आहे. ते म्हणतायत, Pandharpur मधल्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीतर्फे तुलसी अर्चन पूजेचं आयोजन करण्यात आलेलं. तुकाराम भवनात झालेल्या या पूजेला माझ्या कुटुंबासह 30 ते 35 कुटुंब उपस्थित होती. सुरुवातीला सूचना मराठीत दिल्या, तेवढ्या 30-35 कुटुंबांपैकी एक कुटुंब म्हणालं की त्यांना मराठी कळत नाही आणि म्हणून पूजा हिंदीत घ्यावी. गुरुजींनी लगेचच हसत हसत होकार देऊन संपूर्ण पूजा हिंदीत सुरू केली. मी सांगितलं, आपण महाराष्ट्रात आहोत, आमच्या कुटुंबाला हिंदी कळत नाही, महाराष्ट्राची राजभाषा मराठी कळते, त्यामुळे कृपया मराठी भाषेत सूचना द्या. त्यावर गुरुजी माझ्यावर चिडले आणि म्हणाले, या माणसाचा काय विषय, सिक्युरिटी आणि समितीवाली इकडे या आणि या माणसाशी बोला, त्याशिवाय पुढे पूजा सुरू करता येणार नाही. आपल्याला पूजेतनं बाहेर काढतील या भीतीनं एकाही मराठी कुटुंबानं माझ्या म्हणण्याला पाठिंबा दिला नाही. गुरुजी म्हणाले, तुमच्या एकट्या कुटुंबासाठी आम्ही मराठीमधनं पूजा घेऊ शकत नाही. त्या ठिकाणी एक हिंदी कुटुंब सोडून बाकी सगळी कुटुंब मराठी होती. पूर्ण पूजा हिंदीतनं पार पडली. राहुल सातपुते यांनी पूजेच्या भाषेबद्दल केलेली ही तक्रार मंदिर समितीनं गांभीर्याने घेतली आहे.
विठ्ठलाच्या मंदिरात सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी अशी तीनदा तुळशी पूजा होते. या पूजेमधली स्तोत्र संस्कृत भाषेत असतात. त्यानंतर पूजेचे विधी, आचमन, संकल्प, विठ्ठल रुक्मिणीचं स्मरण आणि विष्णू सहस्त्रनाम हे संस्कृतमध्ये केलं जातं. पूजेसंदर्भातली सगळी माहिती मराठीतनं दिली जाते. मात्र एखादं कुटुंब अमराठी असेल तर त्यांना समजण्यासाठी हिंदीतनं अर्थ सांगितला जातो, असा मंदिर समितीचा दावा आहे.
भगवान पांडुरंग हे महाराष्ट्राचं दैवत आहे आणि या ठिकाणी प्राधान्याने मराठीचाच वापर केला जातो. परंतु Pandharpur चे भाविक हे परराज्यातून, दुसऱ्या देशातून सुद्धा येत असतात, त्यामुळे त्यांना समजेल त्या भाषेत सुद्धा आपण माहिती देत असतो. निश्चितच या घटनेची मंदिरे समितीने गांभीर्याने दखल घेतलेली आहे.
पूजा मराठीतूनच होते असा मंदिर समितीचा दावा असला तरी 9 ऑगस्टला जी तुळशी पूजा झाली त्यामध्ये प्राधान्यानं हिंदीचा वापर झाल्याचं समोर आलंय. त्यामुळे आता या पुजाऱ्याची चौकशी केली जाणार आहे. पुजारी दोषी आढळल्यास कारवाई केली जाईल. तर दुसरीकडे मनसेही या प्रकरणात आक्रमक झाली आहे.
आणि संबंधित पुजाऱ्यांनी ती पूजा हिंदीतून सुरू केली. त्यावेळेस राहुल सातपुते यांनी त्यांच्या कुटुंबियांनी आम्हाला हिंदी कळत नाही, आमच्या आईवडिलांना हिंदी कळत नाही, आम्ही सगळी मराठी कुटुंब आहोत, तर ही सगळी पूजा मराठीतूनच आम्हाला सांगा, अशी मागणी त्या ठिकाणी केली होती. परंतु मस्तवाल अशा संबंधित पुजाऱ्याने राहुल सातपुतेंची मागणी न ऐकता त्या ठिकाणी जाणून बुजून मुद्दाम हिंदीतून ती पूजा सांगितली आणि या ठिकाणी मराठी माणसाचा मराठीचा अवमान झाला आहे.
विठ्ठलाच्या दारी पूजा नेमक्या कुठल्या भाषेत होते याबद्दल NDTV मराठीनं रियालिटी चेक केला. त्यामध्ये काय समोर आलंय बघा.
विठ्ठलाची हिंदीतून पूजा केल्याचा दावा राहुल सातपुते नामक व्यक्तीने ट्विट करून केला. यानंतर खरं तर हा रियालिटी चेक आपण करतोय. आपण सध्या आहोत विठ्ठल मंदिरातील तुळशी पूजेमध्ये. याच तुळशी पूजेमध्ये हिंदीमधून पूजा सांगितल्याचा दावा केला गेला. मात्र सद्यस्थितीला या तुळशी पूजेमध्ये असणारे जे गुरुजी आहेत, ते पुजारी आहेत, ते या ठिकाणी संपूर्णपणे संस्कृत भाषेमध्ये मंत्रोच्चार करतायत. यापूर्वी ही पूजा सुरू करताना आवश्यक ज्या सूचना होत्या त्या सूचना केवळ मराठी भाषेत दिल्या गेल्या.
ज्या भाविकांनी ही तुळशी पूजा केली त्या भाविकांचं काय म्हणणं होतं? पूजा हिंदीत झाली की मराठीत?
कुटुंबासहित नाशिकवरून तुळशी अर्चन पूजेसाठी आलो, जिथे गुरुजींनी आम्हाला पूर्ण पूजा ही मराठी आणि जे श्लोक आहे संस्कृत भाषेत सांगितली आणि बाकी सर्व काही जी पूजेचा विधी आहे तो सर्व पूर्णपणे मराठीत समजावून सांगितला आणि कुठल्याही प्रकारे हिंदी भाषेचं कुठे असं त्यांनी हिंदी भाषेत सांगितली किंवा सक्ती केली असं कुठल्याही प्रकारे असा अनुभव आम्हाला आला नाही.
आणि इथे तुळशी पूजा ही फक्त मराठीमधूनच सांगितलेली आहे, हिंदीमध्ये याचा उच्चार झालेला नाही.
आणि संस्कृतमध्ये श्लोक पठण झालेला आहे.
एखाद्याला समजलं नाही म्हणून हिंदीत समजावून सांगितलं जाऊ शकतं, पण परप्रांतीयांचे लाड करत पूजेची भाषाच बदलावी हे काही योग्य नाही. माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृता तेही पैजा जिंके, असं माऊलींनी म्हटलंय. त्यामुळे विठ्ठलाच्या दारी आणि गाभारी सुद्धा आपल्या माय मराठीचीच पूजा व्हावी.
कानडा हो विठ्ठलू कर्नाटकू म्हणत लाखो भाविक महाराष्ट्रासह कर्नाटकातूनही Pandharpur ला येतात. इतर राज्यातून येणाऱ्या भाविकांची संख्या देखील मोठी. त्यामुळे Pandharpur आत विठ्ठल पूजेदरम्यान मराठी भाषेसोबत आवश्यकतेनुसार इतर भाषांचा जर उपयोग झाला तर तो विठ्ठलाच्या पूजेसाठीच होतो आणि भक्तांना समजण्यासाठी होतो. त्यामुळे भेदाभेद अमंगळ सांगणारी Pandharpur ची आणि खास करून विठ्ठल भक्त वारकऱ्यांची संस्कृतीमध्ये कुठल्याही भाषा जरी वेगळ्या असल्या तरी त्यांचं अंतिम ध्येय मात्र विठ्ठल पूजाच असते. हे विश्वची माझे घर असे संत ज्ञानेश्वर महाराज सांगतात. त्यामुळे सारं काही या विठ्ठलमय आणि वारकरी संप्रदायात Pandharpur आत सामावलं गेलंय. मग भाषेचा भेद कशाला, असा सवाल आता उपस्थित होतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसाळ, संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, Pandharpur.